अजून बरेच धमाके होणार असून नौटंकी करून काही काळ लोकांचं मनोरंजन होईल. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. ज्यांच्याकडे वैचारिक क्षमता नाही, नौटंकी करून काही काळ लोकांचं मनोरंजन होईल, पण नागरिकांना माहीत आहे की कोण काम करणार, अशी टीकाटिप्पणी करण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊन आपण मते मागतोय. आमदार निलेश लंके हे आतापर्यंत मित्रपक्षात होते तोपर्यंत त्यांना कोणताही आक्षेप नव्हता, पण कोणीतरी विरोधकाची भूमिका बजावली पाहिजे, ते आता बजावत आहेत, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं.
नाही, असं की जागा वाटपातल्या थोड्याशा राजी नाराजीचे प्रश्न आहेत, परंतु माननीय आठवले साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत. मला वाटतं त्यांची आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर नेत्यांची बैठक झाली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कार्यकर्त्यांना माझा हाच आग्रह आहे, विनंती आहे की जो काही निर्णय शेवटी राज्य पातळीवर होतो त्याप्रमाणे आपण पुढे गेलं पाहिजे.
दक्षिण मतदारसंघात प्रचाराचा वेग धरला आहे. निलेश लंकेंनी पुन्हा तुमच्या हवाई सफरीवरून एकदा टीका केली आहे.
नाही, शेवटी असं आहे की प्रत्येकाची एक क्षमता असते, वैचारिक विचार करण्याची सुद्धा क्षमता लागते. नौटंक्या करून काही काळ लोकांचं मनोरंजन होईल, पण ते असं आहे की जनतेला माहिती आहे कोण काम करतं काय करतं, त्यामुळे मला वाटतं कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊन आपण मतं मागतो आणि जनता निश्चितपणे त्यामध्ये डॉक्टर सुजयला निवडून देतील याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.
निलेश लंकेंनी असं देखील म्हटले की तुम्ही खासदार दक्षिणेचे आहात, मात्र ज्यावेळेस नरेंद्र मोदी येतात त्यावेळेस त्यांना उत्तरेत घेऊन झालं जा- अं, घे- घे- नेलं जातं, अमित शहांना उत्तरेत नेलं जातं, राजनाथ सिंगांना उत्तरेत नेलं जातं.
मला वाटतं ते आता पहिल्या पहिल्यांदा ते मित्रपक्षाचे सहकारी होते तोपर्यंत त्यांना आक्षेप नव्हता काही. आता ती मला वाटतं विरोधी पक्षाची भूमिका काही लोकांनी केली पाहिजे. ही काही नगर उत्तर आणि दक्षिणेचा प्रश्नच नाही आहे. प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री आपल्या जिल्ह्यात येतात, त्यात सगळ्यांना अभिमान आहे.
आज अ,
किंवा सहकार परिषद जो सक सहकारी कारखाना उगम प्रवरानगरला झाला, देशातली सहकार चळवळ जिथं सुरू झाली तिथं अमित शहा येतात, त्यात काय म्हणजे वेगळापणा काय, जिल्ह्याचं भूषणच आहे ते. आणि त्यामुळे राजनाथ सिंगांना आपण विनंती केली, डॉक्टर सुजयनी पुढाकार घेतला, म्हणून तर के के रंजेशचा प्रश्न आता निकाल निघेल ना. शेवटी ते प्रवरानगरला आले पद्मश्रींच्या जयंतीच्या निमित्तानं आणि त्यामुळे निदान आता त्यांच्या पुढाकारानं के के रंजेशच्या प्रश्नाला चालना मिळेल. मला वाटतं की ही संकुचित संकुचित वृत्तीनं काम करणारी जी लोकं आहेत काळाच्या ओघात त्या संदर्भात मी विस्तारानं बोलेल, परंतु मला वाटतं देशाचे नेते ज्यावेळी येतात त्यावेळी तो त्यावेळी तो संकुचित दृष्टिकोन ठेवणं उचित नाही.